नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला असेल तर त्यांचे आपण पेपर जे आहेत ते सराव पेपर आहेत बरं, टेलिग्रामवरती अपलोड करत आहोत. आत्तापर्यंत जेवढं तुम्ही वाचलं आहे ते योग्य होतं का, त्या पद्धतीचे प्रश्न तुमचे प्रिपेअर झालेत का, हे तुम्हाला कळण्यासाठी या ठिकाणी आम्ही टेलिग्रामला एक सिरीज चालू केलेली आहे, special A N M G N M staff nurse यांच्यासाठी, ज्या ठिकाणी तुम्हाला एक सकाळच्या सत्रामध्ये शंभर प्रश्नाचा पेपर पी डी एफ स्वरूपात टेलिग्रामला अपलोड केला जाणार आहे आणि जे त्याची ॲन्सर की आहे ती तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबद्वारे सांगण्यात येणार आहे. सो ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं नसेल जॉईन करून घ्या. आणि परत परत सांगतोय, तुमची जी एक्झाम आहे ती तुमची एक्झाम डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत होऊन जाईल. त्यामुळं या भ्रमात राहू नका की निवडणुका आलेल्या आहेत, अजून दोन तीन महिने पुढं जातील. जास्तीत जास्त आत्तापर्यंत जागा ज्या आहेत त्या स्टाफ नर्सच्या या ठाणे महानगरपालिकेमध्ये निघालेल्या आहेत. कट ऑफ तुमच्या अपेक्षेप्रमाणे लागू शकतो, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं आत्तापासून स्टडी करा. जेवढं स्टडी मटेरियल आमच्या अकॅडमीकडे आहे त्यातून बरीचशी स्टडी तुमची त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. पेड स्टडी मटेरियल आहे, फ्रीचंसुद्धा आहे. फ्रीचं टेलिग्रामला अपलोड होत असतात. ज्यांना ज्यांना पेड हवं आहे त्यांना ऑलरेडी डेमोसुद्धा अपलोड करून दिलेलं आहे की जवळपास जी एन एमचं मराठी आणि इंग्रजी जे नर्सिंगचं आहे ते दोन्ही भाषेत आहे. ए एन एमचं मराठीमधून काढून दिलेत दोन्हीचे, म्हणजेच प्रत्येक जी एन एमवाल्यांसाठी सात हजार एम सी क्यू आहेत, बी एस सी नर्सिंगवाल्यांसाठी सात हजार आहेत, त्यानंतर ए एन एमचे सुद्धा सात हजार एम सी क्यू काढलेले आहेत, जे top I M P I M P repeated repeated आहेत. ओके, सो ज्यांना कुणाला हवं असेल खाली माझा क्रमांक आहे, कॉन्टॅक्ट करून द्या. असो, आज जो काही पेपर आपला झालेला होता तर त्याची ॲन्सर की आपण या ठिकाणी पाहणार आहोत. फक्त टेक्निकल पाहूयात, बाकी नॉन टेक्निकल जर तुम्हाला माहिती असेल अवरेज लेवल असतं. तर याच्यामध्ये बघा खूप सारे प्रश्न आपले झालेले आहेत. तर बघा आता सिंपल पद्धतीने गर्भवती महिलेला दररोज लोहाची किती प्रमाणात आवश्यकता त्या ठिकाणी असते अशा पद्धतीनं विचारलेलं आहे. तर याच्यामध्ये एक सत्तावीस सत्तावीस मिलीग्राम पर डे किंवा हे ॲज it is हे जे आहे ते व्यवस्थित असतं सव्वीस सत्तावीसच्या प्रमाणात. ओके, एवढं लक्षात ठेवा. आता हे सगळ्यांना माहिती असेल. परत पुढं काय दिलं की याच्यामध्ये कोणत्या स्थितीत हाताला व हाताच्या मु मनगटात सुन्नपणा व मुंग्या व वेदना होतात. ज्यांनी ज्यांनी पेपर सोडवला नसेल त्यांनी या ठिकाणी पाहू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तिथल्या तिथं टिक मार्क करा, माझे किती बरोबर येतात ते कळून जातील तुम्हाला. कार्पल टनल सिंड्रोम ते आपण म्हणतो, सगळ्यांना माहिती आहे. आणि हे कार्पल टनल सिंड्रोम या स्थितीमध्ये नेमकं काय होतं, जे तुमच्या मनगटामध्ये असतं ना, ज्याला आपण मेडियन न नर्व म्हणतो ना, हां मेडियन नर्व, त्याच्यामुळे त्याच्यावर दाब येतो आणि त्याच्यामुळे जे तुमच्या जो तुमचा अंगठा असतो, त्यानंतर तर्जनी, मध्यमा हे जे असतात ना आणि अनामिका याच्यामध्ये सुन्नपणा, परत त्याच्यामध्ये परत तुम्ही काय म्हणू शकता, मुंग्या वगैरे येतात. ओके, हे तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर परत टार्सल हे तुमच्या पायाशी संदर्भित रोग आहे, हे तुम्हाला सगळं सांगितलं आहे. असं व्हायला नको की पुढचं तुम्ही पाठच करत जासाल आणि मागचं जे पाठांतर केलं आहे ते विसर तुम्ही पडू नये म्हणून ही सिरीज चालू केलेली आहे. त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर परत पुढं काय दिलं की निरोगी माणसाच्या दर हंड्रेड एम एल रक्तामध्ये ग्लुकोजचं प्रमाण किती असतं, तर ज्याच्यामध्ये ऐंशी ते शंभर मिलीग्राम जे आहे ते त्याचं प्रमाण जे असतं सर्वांना माहिती असेल. ओके, आणि त्याचं जे आहे ते स्पेशली करून एक उपाशी पोटी जो काही फास्टिंगवर असतात ना, तर त्यांचं एक सत्तर ते शंभरपर्यंत असतं. ओके, सो ते सुद्धा नोट डाऊन करू शकता. त्यानंतर परत पुढं बघा, पिण्याच्या पाण्यामध्ये दर लिटरला किती फ्लोराईडचं प्रमाण म्हटलं आहे, तर एक ते एक पॉईंट फाईव्ह एम जी एवढं प्रमाण जे आहे ते असणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये फ्लोराईडची एक आयडियल पातळी वगैरे सांगण्यात आलेली आहे. ओके, ही पातळी वगैरे योग्य मानतात. त्यानंतर प्रौढ व्यक्तीच्या रक्तातील सामान्य पोटॅशियमची पातळी काय आहे, तर बघा याच्यामध्ये सामान्य म्हटलं आहे की तीन पॉईंट पाच ते पाच पॉईंट दोन हे जे आहे ते मिनी इक्विलिटर वगैरे एवढं, सॉरी हां हे वालं अ ऑप्शन बरोबर आहे, ते साधारणतः मिनी इक्विव्हॅलंट्स हां प्रति लिटर एवढं प्रमाण जे आहे ते असतं. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देताना किती अंशाचा कोन असावा, हे बघा हे तुम्हाला याच लेवलचे प्रश्न परीक्षेत दिसतील, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं तयारी करा. हे सगळे आमच्या पेड स्टडी मटेरियलमधलं आहे. ओके, तुम्हाला पेड स्टडी मटेरियलमधले यूट्यूबवरती एक दहा ते वीस टक्के पाहायला मिळतील, बाकी जे ऐंशी टक्के आहेत ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात व्हॉट्सअपवरती मिळतील बघा. हां, बाकी ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. आता बघा याच्यामध्ये बघायला गेलं तर इंट्रामस्क्युलर जो आहे तो अशा पद्धतीनं असतो. हे तुम्हाला सांगितलं आहे की इंट्रामस्क्युलर इंजेक्शन अशा पद्धतीचा असतो, म्हणजे ही तुमची त्वचा म्हणजे नाईंटी डिग्रीचा अँगल या ठिकाणी सरळ टोचतात. ओके, परत त्याच्यामध्ये दुसरं जे आहे ते ज्याला आपण सबक्युटेनियस म्हणतो, जो पंचेचाळीस अंशाचा त्रिकोण त्या ठिकाणी तयार करतो. ओके, फोर्टी फाय डिग्रीचा, हे नाईंटी आन्सर टिकमार्क करून घ्या. त्यानंतर परत इंट्रावेनस वगैरे जे आहे ते ट्वेंटी फाईव्ह अंशांचा असतो आणि पंधरा अंश पंधरा अंश जे आहे ते इंट्राडर्मल त्या ठिकाणी असतो. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत डॅश तपासणीमुळं एच I व्हीच्या अँटीबॉडीज उपस्थित असल्याचं निश्चित होतं. याच्यामध्ये जे वेस्टर्न वोल्ट किंवा ज्याला आपण वेस्टर्न ब्लास्ट म्हणतो ना, तर याच्यामध्ये जे आहे ते एच I व्हीचं आपल्याला कन्फर्मेशन वगैरे दिसून येतं, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर परत याच्यामध्ये सुद्धा दिसून येतात, पण जास्तीत जास्त बघायला गेलं तर स्पेसिफिक एक जास्त करून हे जे आहे ते ही वापरली जाते वेस्टर्न ब्लास्ट नावाची. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर मधुमेहामध्ये प्रमाणापेक्षा जास्त तहान लागलेला त्याला आपण काय म्हणतो? पॉलिडिप्सिया या नावानं ओळखतो. ओके, पॉलिडिप्सिया. ओके, याच्यामध्ये जास्तीत जास्त दिसतात. आता पॉलिफिजिया म्हणजे काय? जास्तीत जास्त तुम्हाला भूक जर लागत असेल तर त्याला पॉलिफिजिया म्हणतात. जास्त ताण जर लागत असेल तर त्याला पॉलिडिप्सिया म्हणतात आणि जास्त लघवी जर तुम्हाला येत असेल तर त्याला पॉलियुरिया म्हणतात. हे सगळं सांगितलं होतं. त्यानंतर सहा महिन्यानंतर मोरोज रिफ्लेक्स मुलांमध्ये दिसणं. मोरोज रिफ्लेक्स काय आहे, संकल्पना काय नेमकी आहे, तर सगळ्यांना सांगितलेलं होतं. ओके, हां, तर हे जे आहे ते मेंदूला जर इजा असेल तर हे तुम्हाला मोरोज रिफ्लेक्स दिसून येतात. म्हणजे काय ते मोरोज रिफ्लेक्स म्हणजे जन्मल्यानंतर जो काही बालक असतं तर ते चार ते सहा महिने त्याच्यामध्ये असतो हा मोरोज रिफ्लेक्स. तर त्याच्यानंतरसुद्धा त्याची हालचाल वगैरे होत असेल किंवा मोरोज रिफ्लेक्सचे जे काही सिम्पटम्स दिसून येत असेल तर ते ब्रेन डॅमेज आहे असं समजलं जातं. ओके, परत रक्तातील युरियाचं स्वाभाविक प्रमाण वगैरे किती आहे, तर याचं जे प्रमाण आहे ते स्पेशली करून पंधरा ते चाळीस जवळपास ह मिलीग्राम डेसिलिटर एवढं असतं. हे टिकमार्क करून घ्या. ओके, हां, परत डेंग्यूचा ताप कोणत्या जीवाणू किंवा विषाणूमुळे होतो, तर अर्बो व्हायरसमुळं हा या ठिकाणी होत असतो, हे सगळ्यांना माहिती असेल. ओके, आणि स्पेशली करून हा काय एडिस इजिप्ती या डासामुळे होतो. ओके, हां, परत काय दिले की व्हॅल्युसिनेशन म्हणजे काय किंवा व्हॅल्युसिनेशन म्हणजे डॅशमध्ये अडथळा असणे होय, तर त्याला परसेप्शन आकलन ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये अडथळा होणे, हां, हे त्याला म्हणतात. ओके, मेंटल हेल्थ ॲक्ट जो काही आहे तो कधीपासून अस्तित्वात आला म्हटले तर याच्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये तो अस्तित्वात आलेला आहे, लागू वगैरे झाला आहे, अस्तित्वात आला आहे, ते लक्षात ठेवा. त्यानंतर परत आपल्या शरीरातील जेवणानंतर साखरेची योग्य पातळी डॅश मिलीग्राम डेसिलिटर आहे, तर साखरे साखरेची पातळी विचारले तर बघा याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की सत्तर ते एकशे चाळीस मिलीग्राम डेसिलिटर त्या ठिकाणी असतं. त्यानंतर पर्निशियस रक्तक्षय डॅशमुळे होतो, तर पर्निशियस रक्तक्षय बी ट्वेल्वची कमतरता जर तुमच्या रक्तामध्ये असेल तर त्या ठिकाणी दिसून येतो. ओके, मोठ्या झालेल्या थायरॉईड काय म्हटलं की ग्रंथीला डॅश म्हणतात, तर मोठ्या झालेल्या ज्या काही थायरॉईड ग्रंथी असतात त्याला गायटर या नावानं ओळखलं जातं. हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील तर कमेंट करू शकता. भारतीय परिचर्या परिषद कायदा डॅश वर्षी संमत झाला एकोणीसशे सत्तेचाळीस. ओके, त्यानंतर पापण्यांच्या कडांना होणाऱ्या जंतुदोषास काय म्हणतात, तर त्याला आपण ब्लेफरायटिस या नावानं ओळखतो. ओके, ब्लेफरायटिस हा नोट डाऊन करून घ्या. ओके, हां, परत पुढं बघा, हां, सगळ्यांनी सबस्क्राईब केलं असेल करून घ्या आणि याच्यासाठी तुम्हाला टेलिग्राम वगैरे जॉईन करायचं असेल तर करून घ्या. त्या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न अपलोड करत असतो. बाकी याच्या व्यतिरिक्त अजून जर डीपमध्ये स्टडी करायची असेल तर तुम्ही पेड स्टडी मटेरियल घेऊन स्टडी करू शकता. जर तुमच्याकडे असेल कुठलं मटेरियल तर ते तुम्ही यूज करू शकता. ट्रिप्सिन हे स्वादुपिंडाच्या रसात हे पाचक द्रव्य असतं. त्यानंतर एच आय व्ही बाधिस मातेस जन्मानंतर तिच्या नवजात बाळाला खालीलपैकी कोणतं औषध देतात? सगळ्यांना माहिती असेल हे कुठलं, नेव्हिरॅपिन नावाचं औषध त्या ठिकाणी दिलं जातं. ओके, हां, परत पुढं काय दिलं की खालीलपैकी कोणतं औषध उतारा टिक ट्वेंटी घेतल्यामुळे विषबाधित देतात? तर याच्यापैकी जे औषध पाम नावाचं असतं ते त्या ठिकाणी दिलं जातं. डिस्पेजिया या शब्दाचा अर्थ वगैरे, डिस्पेजिया सगळ्यांना माहिती असेल, सांगितलं होतं. जेव्हा जेव्हा त्याला गिळण्यास त्रास होतो, अन्न गिळण्यास, त्याला डिस्पेजिया म्हणतात. त्यानंतर इंजेक्शन टी टीची मात्रा वगैरे किती असतं, zero point five zero point zero five M एलला zero point five M L हे. ओके, हे बरोबर आहे. त्यानंतर कुष्ठरोगांच्या औषध उपचारासाठी डॅश औषध दिलं जातं. तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर कुठलं औषध देतात, तर डेप्सोन नावाचं औषध त्या ठिकाणी दिलं जातं. त्यासोबत जर मुलांचं वजन त्याच्या अपेक्षित वजनाच्या एकोणसत्तर टक्के असेल तर तो कशामध्ये वळतो, तर तो द्वितीयमध्ये वळतो. ओके, हां, तर अशा पद्धतीचे हे प्रश्न होते आजच्या सिरीजमध्ये. ज्यांना कोणाला यातले किती प्रश्न बरोबर आलेत हे कमेंट करायचं असेल तर कमेंट करू शकता, नो प्रॉब्लेम. आणि तुमचे आत्ता हे पेपर्स वगैरे चालू झालेले नाही आहेत, ते तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. आत्तापासून तुम्ही काय करा, हे त्याला आपण म्हणू शकतो की तुम्ही प्रॅक्टिस आतापासून चालू ठेवा. ऑलरेडी प्रॅक्टिस चालू केलेली आहे. आठवड्यातून तुम्हाला एक पेपर तुम्हाला मिळवणार आहे, जेवढी तुमची स्टडी होईल त्याच्या सर्व बेसिसवर. ओके, बाकी ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवं असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.